sector 34 आणि 36 समोरील जे गटारीचे काम चालू आहे त्याचे आपण आज आढावा घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की व्हिडिओला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर याचा काही फायदा होत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला नवीन व्हिडिओ काढण्यासाठी मोटिवेशन मिळते. तर चला आज आपण सेक्टर 34 आणि sector 36 समोरील जे गटारीचे काम चालू आहे त्यांच्यामुळे जे पोझिशन नाही मिळत आहे त्यांचे आपण आज माहिती घेणार आहोत. सेक्टर 36 समोरील जे गेट आहे त्यांच्या समोरील हे जो नाला आहे जो सेक्टर 34 प्लॅट नंबर 1 आणि 2च्या समोरून जो येतो, जे आपल्याला समोर JCB दिसत आहे तिथून हा समोरून इकडून म्हणजे समोरच्या भागामधून येऊन हा सेक्टर 37 धनश्रीपर्यंत येणार आहे. जी आपल्याला समोर जी पाईपलाईन दिसेल तिथपर्यंत हा रस्ता येणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की रस्त्याची जे खोदकाम आहे JCBद्वारे करण्यात आले होते, पण आज आपल्याला कामामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती दिसत आहे. कारण आता तेथे जे तुळई आहे, जे वर्कर लोक काम करत आहे ते त्या रस्त्याच्या मधोमध जो गटार येते त्या गटारवरती जे पिलर आहेत सिमेंटचे ते त्यांनी टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती ज्या आसारे आहेत ते त्यांनी टाकलेले आहेत.
4 महीने के बाद
म्हणजे हा रस्ता म्हणजे हे गटारीचं काम झाल्यानंतर सेक्टर 34 प्लॅट नंबर 1 आणि 2 येथे जाण्यास मदत होईल. म्हणजे हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे सेक्टर 34 आणि 36 या taloja phase 2 मधील सिडकोच्या प्रोजेक्टला. आज आपण आलेलो आहोत इथे 3 ते 4 JCBद्वारे खूप जोरात काम सुरू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकच JCB दिसत होती, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 3 ते 4 JCBद्वारे जे गटारीचं काम आहे ते युद्धपातळीवर करताना दिसत आहे. आणि वर्कर लोक पण खूप फास्ट काम करत आहे.
इथे JCBद्वारे जो नाला आहे त्या नाल्याचे काम इथे खोदकाम सुरू आहे. बघा, समोर 2 JCB आणि इथे 2 JCB, म्हणजे किती जोरात काम सुरू असेल हा आपण या व्हिडिओ बघितल्यानंतर याचा अंदाज आपण घेऊ शकतो. 3-3 4-4 JCBद्वारे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण झाल्यानंतर जो सेक्टर 34-36 वाल्यांना लवकरात लवकर पोझिशन मिळून जाईल. कारण प्रत्येक वेळा सांगण्यात येते की हे जो रस्ता आहे तो रस्ता पूर्ण झाल्यावरच पोझिशन मिळेल. समोर आपल्याला जे अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग दिसते ते सेक्टर 30 आहे, taloja phase 2. त्याची पण आता अपकमिंग लॉटरी येणार आहे. सेक्टर 36 EWच्या बिल्डिंग आपल्याला दिसत आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये ह्या तुळीचे काहीच काम नव्हते, म्हणजे जे पिलर टाकत आहेत त्यांचं काहीच काम नव्हतं. पण या व्हिडिओमध्ये बघा, पाण्याची पाईपलाईनपासून तर इथपर्यंत म्हणजे किती जोरात काम सुरू आहे हे आपल्याला दिसत आहे. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आपल्याला या व्हिडिओमध्ये बघा किती वर्कर लोक काम करताना दिसत आहे.
आता आपण जो पाण्याची पाईपलाईन आहे त्या भागाकडे जाऊ आणि तेथील कामाचा आढावा घेऊ. जर कामाची प्रगती जर बघितली, जर असेच जर काम चालत राहिले तर जेमतेम 1 ते 2 महिन्यामध्ये हे काम कंप्लीट होईल असं आपल्याला वाटते. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये इथे फक्त गटार खणलेली होती, पण आता इथे 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला हे गटारीचं जे काम आहे ते किती कंप्लीट झालेलं आहे हे दिसत आहे. पाण्याच्या पाईपलाईनपासून तर सेक्टर 34 गटारीचे काम करताना आपल्याला किती सारे वर्कर दिसत आहे हे आपल्याला ह्याच्याहून दिसून येते. कारण की सेक्टर 34 प्लॅट नंबर 1च्या समोर पण सुद्धा तिथे तोडीचं काम चालू आहे. सेक्टर 36 LIGच्या ज्या बिल्डिंग आपल्याला दिसत आहेत तिथे पण जोरात 2 JCBद्वारे काम चालू आहे. आणि सेक्टर 36 EWच्या ज्या बिल्डिंग आहेत ते आता आपण इथं बघतच आहे, इथे पण किती जोरात काम सुरू आहे. आपल्याला इथे जे पाण्याची पाईपलाईन आहे तेथील जे वर्कर काम करत आहेत ते आपल्याला दिसत आहे. ही पाण्याची पाईपलाईन गटारीच्या ला अडचण येत होती म्हणून सिडकोने जी पाईपलाईन अशी आतमधून टाकलेली आहे ते आपल्याला आता पुढे बघण्यात येईल. हे सेक्टर 36च्या EWच्या बिल्डिंगी होत्या.
ही गटार झाल्यानंतर जो sector 37, सेक्टर 22 पेंधर फाट्यापासून जो येणारा रस्ता आहे हा पूर्ण इथे म्हणजे पूर्ण रस्ता हा तयार झाल्यानंतर हा जो भाग आहे हा खूप डेव्हलप झालेला दिसेल. हे जोपर्यंत गटारी कंप्लीट होत नाही तोपर्यंत. ही बघा पाण्याची पाईपलाईन त्यांना अडचण येत होती गटारीसाठी, तर त्यांनी पाण्याची पाईपलाईन तिथून त्यांना दुसरी कनेक्शन देऊन हे खालून असे घेतलेले आहे. सिमेंटमध्ये जे आपल्याला त्यांनी टचअप केलेले दिसत आहे. हे बघा इथपर्यंत ही अशी पाण्याची पाईपलाईन इथून समोरच्या भागामध्ये जाईल आणि ती पाईपलाईन तिथून ती जी वरती दिसत आहे ती कट करण्यात येईल. म्हणजे जी गटार बनत आहे त्या गटारीला कोणत्याही प्रकारे अडचण न येऊ. ही sector 37 ची बिल्डिंग आहे, याची पण आता अपकमिंग लॉटरी येणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला तुम्ही एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखी येणाऱ्या दिवसामध्ये जे गटारीच्या कामाची जी प्रोग्रेस आहे त्यांची माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे वेळोवेळी मिळत जाईल.